SHREE NAGNATH DEVSTHAN यात्रेस प्रारंभ, भाविकांच्यात उत्साह. महाशिवरात्रीनिमित्त ग्रामदैवत असलेले श्री नागनाथ देवस्थान हे नागाव आणि परिसरातील श्रद्धेचे स्थान आहे. नागनाथ म्हणजे नागेश्वर महादेवाचा अवतार. अनंत वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजे महाशिवरात्री दिवशी च्या दुसऱ्या दिवशी श्री नागनाथ देवाला गोड नैवेद्य दिला जातो. भाविक भक्त येताना पेढे, साखर हे मंदिरात आणि बाहेर प्रसाद म्हणून वाटतात. प्रचंड गर्दी असते. मंदिर यात्रा कमिटीचे निटके नियोजन असते. 9:45 वाजता मंदिरातून पालखीस सुरुवात होते. पौराणिक वाद्य, धनगर ढोल, ताशा असतो, सोबत डॉल्बीचा दणाट ही असतोच. गावातील भाविकांच्या सासनकाठ्याही असतात, त्या जागोजागी खांद्यावर घेऊन नाचवल्या जातात. अशी पालखी गावातून फिरून मग रात्री 11:45 वाजता मंदिराजवळ येते. मोठा कापूर लावून गावातील भक्त पाहुणे मंदिराजवळ आरतीसाठी जमा होतात. भक्तिभावाने आरती झाली आणि आरतीसाठी गर्दी होते. आरतीनंतर तमाशा सुरुवात झाली. सकाळी पुन्हा 11 पासून तमाशा, 4 वाजता कुस्ती मैदान असे बैलगाडी शर्यत, ऑर्केस्ट्रा, पोवाडा असे कार्यक्रम ठेवल्याचे यात्रा कमिटीने सांगितले. यात्रा कमिटीने आपली श्री नागनाथ यात्रा ही मांसाहार न करता शुद्ध सात्विक करण्याचे आवाहन केले आहे. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News sangli. वार्तांकन सो शुभांगी जाधव.